चांधाई एको येथे 65 वर्षाच्या वृद्ध आजीची दागिन्यांसाठी कान तोडून हत्या, हसनाबाद पोलिसांनी नातवांना ठोकल्या बेड्या. भोकरदन तालुक्यातील चांधाई एको येथे 65 वर्षाची वृद्ध आजीची दागिन्यांसाठी कान तोडून हत्या केल्याची घटना सोमवार दिनांक 28 एप्रिल 2025ला सकाळी घडली होती. वयोवृद्ध महिलेचा खून करून कान तोडणाऱ्या आरोपींना हसनाबाद पोलिसांनी 36 तासात ताब्यात घेऊन गजाआड केलंय. आज दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार दागिन्यांसाठी एका 65 वर्षाच्या वृद्ध महिलेची तिच्याच नातवांनी कान तोडून व गळा आवळून हत्या केली आहे. हसनाबाद पोलिसांनी आरोपी नातू काकासाहेब भरत ढाकणे व चुलत नातू संदीप गजानन ढाकणे या आरोपींना मध्य प्रदेश छत्तीसगड बॉर्डरवर अटक केली आहे. पुढील तपास हसनाबाद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय आहिरे करतायत. विठ्ठलराव गडवे, मुख्य संपादक, संघर्ष न्यूज, जालना.